नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या 192व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 3 जानेवारी बुधवार रोजी सकाळी 10 वाजता लिंबागणेश येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत मोठ्या उत्साहात बालिका दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. बालिका दिनानिमित्त कुमारी सानवी वाणी, कुमारी सुप्रिया अवसरे, कुमारी सृष्टी वायभट, कुमारी वैष्णवी वाणी, कुमारी ऋतुजा जाधव, कुमारी अवनी गायकवाड, कुमारी श्रुती येडे, कुमारी अमृता मुळे यांची समयोचित भाषणे देखील झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब हांगे हे होते, तर सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, रवींद्र निर्मळ, ग्रामपंचायत सदस्य समीर शेख, रमेश गायकवाड, महादेव कुदळे, रमेश गायकवाड, अशोक जाधव, पत्रकार हरिओम क्षीरसागर व डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळेतील मुलांची लिंबागणेश गावातून अभिवादन रॅली काढण्यात आली. यावेळी सावित्रीमाई फुलेंची वेशभूषा केलेल्या विद्यार्थिनींनी लक्ष वेधून घेतले. बालिका दिनानिमित्त विद्यार्थी विद्यार्थिनींची समयोचित भाषणे देखील झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक आबासाहेब हांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षक अमरपुरी, संदीपान आगाम कुलकर्णी यांनी परिश्रम घेतले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अमरपुरी यांनी आणि आभार प्रदर्शन श्रीमती कुलकर्णी यांनी मानले. तसेच मौजे लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयात देखील क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, रविबापू निर्मळ, ग्रामपंचायत सदस्य महादेव कुदळे, रमेश गायकवाड, समीर शेख, ग्रामपंचायत कर्मचारी जीवन मुळे, सुखदेव वाणी, कचरू थोरात, तुकाराम गायकवाड, पिनू निर्मळ, पत्रकार हरिओम क्षीरसागर आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांची प्रमुख उपस्थिती होती.